नमस्कार, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर संपूर्ण अध्यात्ममध्ये. धनत्रयोदशी, ज्याला धनतेरस असेही म्हटलं जातं, हा सण समृद्धी, आरोग्य आणि दिव्य ऊर्जेचा उत्सव आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून प्रकट झाले आणि आरोग्य, आयुष्य व धन यांचं वरदान मानवाला दिले. म्हणूनच या दिवशी सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी केली जाते आणि घरात दीप प्रज्वलित करून लक्ष्मीचं स्वागत केलं जातं. याच पवित्र काळात म्हणजेच धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी सतरा ऑक्टोबरला ग्रहांचा राजा सूर्य आपली चाल बदलून तूळ राशीत प्रवेश करतो आहे. हा दिवस केवळ खगोलशास्त्रीय दृष्टीने नाही तर आध्यात्मिक आणि आर्थिक दृष्टीनेही अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे. या बदलामुळे काही राशींवर अद्भुत शुभफळांचा वर्षाव होणार आहे. चला तर मग पाहूया या धनत्रयोदशीपासून कोणत्या तीन राशींना लाभणार आहे सूर्यदेवाची अपार कृपा. पहिली भाग्यवान रास आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांनो, सूर्यदेव या काळात तुमच्या राशीपासून अकराव्या भावात भ्रमण करणार आहेत. हा भाव म्हणजेच लाभ, पैसा आणि संधीचे घर आहे. तुमचं उत्पन्न वाढेल, नवीन स्रोतांमधून पैसा येईल, जुनी आर्थिक अडचण सुटेल आणि गुंतवणुकीतून प्रचंड फायदा होईल. या काळात नवीन करिअरच्या संधी, बढती किंवा व्यवसायात विस्तार होण्याची शक्यता आहे. सूर्य तुमच्यासाठी नवी प्रेरणा घेऊन येत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हा काळ धन, लाभ आणि सन्मानाचा आहे. या काळात रोज सकाळी सूर्याला अर्घ द्या आणि मनोभावे म्हणा ओम सूर्याय नमः आणि अनुभव घ्या बदलाचा. दुसरी भाग्यवान रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ धन आणि संपत्तीच्या वाढीचा आहे. सूर्य तुमच्या कुंडलीत सौभाग्य आणि सुखसंपत्तीच्या घरात प्रवेश करतोय. तुम्ही वाहन, मालमत्ता किंवा घर खरेदी करू शकता. कुटुंबातील संबंध सुधारतील, विशेषतः आईशी नातं अधिक घट्ट होईल. जुने वाद मिटतील आणि घरात शांती व सौख्य वाढेल. तुमचा आत्मविश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या शब्दांना वजन मिळेल. लोक तुमचे शब्द मनापासून ऐकतील. हा काळ देवतेच्या कृपेशी जोडलेला आहे. या काळात आदित्य हृदय स्तोत्र दररोज पठण करा. हे तुम्हाला केवळ आर्थिक नव्हे तर आध्यात्मिक उन्नती देईल.
तिसरी सर्वात भाग्यवान राशी आहे तूळ राशी. आता बोलूया तूळ राशीबद्दल, ज्या राशीत सूर्य स्वतः प्रवेश करतो आहे. म्हणजेच हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण संधीचा आहे. सूर्य तुमच्या लग्नभावात म्हणजेच व्यक्तिमत्वाच्या घरात येत आहे. तुमचा आत्मविश्वास, ओळख आणि सन्मान वाढणार आहे. व्यावसायिक जीवनात प्रगती, पदोन्नती आणि प्रसिद्धी मिळेल. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. तसेच अविवाहितांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. हा काळ तुम्हाला नेतृत्व देईल. सूर्य तुमच्यातील तेज जागवेल आणि तुम्ही स्वतःच्या प्रकाशाने इतरांना उजळवाल. या काळात दररोज सकाळी सूर्यनमस्कार करा आणि मनोभावे प्रार्थना करा, हे सूर्यदेवा, माझ्या जीवनात तेज, यश आणि स्थैर्य नांदो. जेव्हा सूर्याची चाल बदलते तेव्हा आपल्या जीवनातील ऊर्जाही बदलते. या धनत्रयोदशीला केवळ सोनेच नाही तर आशा आणि आत्मविश्वासाचं तेज आपल्या आयुष्यात आणा. जर तुम्ही या तीन राशींपैकी एक असाल तर आनंद साजरा करा, पण लक्षात ठेवा, ग्रह आपल्याला संधी देतात, पण परिश्रम आणि श्रद्धा हेच यशाचं खरे सूत्र आहे. ही माहिती आवडली असेल तर संपूर्ण अध्यात्म या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.